पुण्यात रिंग रोडसाठी नव्वद टक्के भूसंपादन, भूमिपूजनाचा मार्ग मोकळा, तीन दिवसात होणार शिक्कामोर्तब. पुण्यातील बहुचर्चित रिंग रोडचे काम आता लवकरच सुरू होणार आहे. पश्चिम भागात शहाण्णव टक्के जमीन संपादित झाली आहे, त्यामुळे लवकरच एका बाजूने काम सुरू करण्यात येईल. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde यांची पुण्याच्या रिंग रोड संदर्भात लवकरच बैठक होणार आहे. या बैठकीनंतर रिंग रोडचे भूमिपूजन कधी होणार हे निश्चित होणार आहे. त्यामुळे रिंग रोडचे भूमिपूजन लवकरच होऊन प्रत्यक्ष काम सुरू होण्याचा मार्ग आता मोकळा होणार आहे. याबाबत पुण्याचे नवनियुक्त जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराभोवती एकशे एकोणसत्तर किलोमीटर लांबीचा आणि एकशे दहा मीटर रुंदीचा रिंग रोड महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या वतीने साकारण्यात येत आहे. पुण्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या रिंग रोडमुळे वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्यासाठी पूर्व भागात ब्याऐंशी टक्के भूसंपादन झाले असून अठरा टक्के संपादन अजून बाकी आहे. तर पश्चिम भागात शहाण्णव टक्के भूसंपादन झाल्याने अजून चार टक्केच भूसंपादन बाकी आहे. त्याची कामे देखील आता सुरू आहेत. येणाऱ्या आढावा बैठकीत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यावर निर्णय घेतील आणि भूमिपूजन कधी करायचे हे निश्चित करतील. याबाबतच्या अधिकाऱ्यांच्या बैठका देखील झाल्या आहेत. यावर आपली काय प्रतिक्रिया ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.